नमस्कार मित्रांनो, नरखेड तसेच नरखेड तालुक्यातील अ, बांधकाम कामगारासाठी किचन सेटचा वाटप कार्यक्रम हा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गवासी श्री गंगाधररावजी कोरडे प्रायव्हेट I T I Narkhed या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी अ, रात्रीपासूनच लोक या ठिकाणी अ, आपले किचन सेट घेण्यासाठी गर्दी कर- करत आहे. बाहेरगावचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. अ, सकाळचे दहा वाजलेले आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांची गर्दी पहा. आता या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहेत आणि दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी किचन सेट घेण्यासाठी कामगारांची गर्दी तुम्ही पाहू शकता. कोणी आपल्या परिवारासोबत आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, लहान मुलं घेऊन सुद्धा या ठिकाणी त्यांचा परिवार आलेला आहे. बघा, हे तुम्ही ही जी गर्दी बघत आहे, हे सर्व कामगारांची गर्दी आहे. या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहेत. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे आणि नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. अं, त्यांचे आई वडील त्यांच्या लहान मुलाबाळासोबत या ठिकाणी आलेले आहे. हे बघा, दूरदूरच्या गावावरून. आणि आता अं, सर्वांचं लक्ष याकडे लागलं आहे की या ठिकाणी जे जे नागरिक आलेले आहेत त्या सर्वांना किचन सेट मिळणार की नाही, की त्यांना नाखुश होऊन अं, परत जावं लागेल. चला तर काही नागरिकांशी आपण अं, चर्चा करूया. भाऊ, काय नाही तुमचं?
माझं नाव आहे भूषण सुभाषराव घोरमाळे.
भाऊ, कुठल्या गावचे?
नगा नगा तालुका वरुड, जिल्हा.
तुम्हाला किचन सेट मिळाला का?
नाही मिळा मिळाला नाही.
नाही मिळाला. किती वाजता आले तुम्ही?
मी सात वाजता आलो.
सकाळी आले. किती वाजता?
सात वाजता.
अजून पण किचन सेट मिळाला नाही.
नाही.
पण या ठिकाणी तर भरपूर गर्दी आहे ना?
हा, गर्दी बरोबर.
मग काय तुम्ही किचन सेट घेतल्याशिवाय जाणार नाही का?
नाही, आता नंबर लागला आहे खालचं.
आता या ठिकाणी पण कार्यक्रम सुरूच व्हायचा आहे.
खाली मधून वरतं करत आहे, वरतं वरतं खाली करत आहे. सध्या स्टॅम्प वगैरे काही देऊन नाही राहिलेले आहे.
अच्छा, आता या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहे, पण अजून पण कार्यक्रम सुरू झालेला नाही. गर्दी काय, नागरिकांची गर्दी या ठिकाणी.
नाही, आमदार साहेब आल्याशिवाय कोणालाही तिथे सेट भेटणार नाही म्हणे.
कुठल्या कुठल्या सुविधा या ठिकाणी केलेल्या आहे कार्यक्रमामध्ये? पाण्याची सोय आहे का?
पाण्या सुविधा नाही आहे इथं, कोणत्याही कसल्याही प्रकारची सुविधा नाही आहे.
नाही आहे. आता तुम्ही या ठिकाणी लहान अं, मुलं सोबत घेऊन आलेले आहे, तर यांना खूप त्रास होत असेल ना मग?
हा हा, भरपूर त्रास होत आहे, मुलं राहत नाही आहे आणि आई तिची त्याची आई लाईनीत लागलेली आहे.
नाही का? या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे याबद्दल काही बोलाल का?
अं, एक चांगली सरकारनं व्यवस्थित सुविधा करायला पाहिजे होती याच्यामध्ये आणि लोकांचे जे नंबर वाईज हे करायला पाहिजे होते मॅनेजमेंट आणि जे लोकांची गैरसोय होत आहे इथं, तर त्यांची व्यवस्थित सु- सुविधा इथे इथे करायला पाहिजे होती.
तर मित्रांनो, सकाळपासून या ठिकाणी किचन सेटचा किचन सेट घेण्यासाठी नागरिकांची गर्दी, दूरदूरच्या गावावरून नागरिक या ठिकाणी आलेले आहे. आणि पाहूया या ठिकाणी जितके नागरिक जमा झालेले आहेत सर्वांना किचन सेट मिळतो किंवा नाही. अं, बाहेर गावून सुद्धा या ठिकाणी नागरिक आलेले आहे आणि अं, काहीच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय तर काही नागरिक या ठिकाणी नाखुश दिसत आहे. चला तर काही नागरिकांशी आपण चर्चा करूया. भाऊ, कुठल्या गावचे?
खापा गोडन.
किचन सेट मिळाला का?
हा, नाही मिळत आहे ना.
किती वाजता आले तुम्ही?
अं, सकाळी सात वाजता.
सात वाजता.
हो.
त्याआधी इथे गर्दी होती की तुम्ही एकटेच होते?
हो, गर गर्दी होती ना.
गर्दी होती म्हणजे याचा अर्थ की लोक या ठिकाणी रात्रीपासूनच गर्दी करून बसले होते.
हो. हो, जवळपास रात्रीपासून आलेच असेल.
आणि तुम्ही एकटेच आले का?
अं, नाही, आहे ना सोबत गावचे लोक आहे.
गावचे लोक कशाने आले?
हा, मोटरसायकल, काही जीपनं वगैरे.
आणि इथे अशी माहिती मिळाली की या ठिकाणी अं, ज्यांनी अं, हा कार्यक्रम आयोजित केला आहे, नागरिकांसाठी पाण्याची सोय सुद्धा नाही या ठिकाणी.
नाही, पाण्याची सोय तर तशी नाहीच आहे म्हणा येथे.
अच्छा.
हम्म. चाय वगैरे वाले आले आहे, चाय घेत आहे, विकत घेत आहे चाय.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, नरखेडमध्ये पहिल्यांदा दोन हजार पंचवीस या वर्षी किचन सेट वाटपाचा हा कार्यक्रम आमदार साहेब अ, यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जात आहे आणि नागरिकांची गर्दी आपण या ठिकाणी पाहू शकता. आता प्रत्येकालाच या ठिकाणी किचन सेट मिळतो की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे.